सोलापूर येथे वाहतुकीची कोंडी. भैया चौक येथे दररोज खूप ट्रॅफिक जाम होत आहे, कारण तेथे सिग्नल बंद आहे. शाळकरी मुलांना व वृद्ध नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. नागरिकांना जीव घेणे प्रवास दररोज करावा लागतो. तरी शहर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी सिग्नल चालू करावे किंवा वाहतूक पोलीस अधिकारी नेमावा अशी जनतेने मागणी केली आहे.
आता तुम्ही भैया चौकातून जात आहे, तुम्हाला ट्रॉफिकची काय काय प्रॉब्लेम वाटतो तुम्हाला?
ट्रॉफिक सगळीकडनंच ट्रॉफिक असते. एक ट्रॉफिक एक साहेबसुद्धा नसते आणि जे असते ते सगळे कोपऱ्यात थांबलेले असते.
नाही नाही, ट्रॉफिक जो जाम झाला आता सध्या भरपूर,
हे इथं पण सिग्नलची गरज आहे.
सिग्नलची गरज आहे असं वाटतंय का?
हो हो वाटतं.
असे आजचा एक दिवसाचा आहे का रोजचा आहे?
रोजचीच बोंब आहे.
रोजचा आहे. बोला, तुमची काय अडचण आहे समोर?
हो, काय नाही. आता छत्रपती शिवाजी महाराज चौकातलं आहे, तिथं पण दररोजची कोंडी होते.
हां,
हो, तर पहिला तिथलं सॉल्व व्हायला पाहिजे.
हो हो.
बाकी एवढं म्हणणं.